मित्रांनो, काल रात्री महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ स्थापित झालेले आहे. संपूर्ण खातेवाटप झालेले आहे. जवळजवळ 38 ते 40 जणांची खातेवाटप झालेले आहे. तर याच्यावरती येणाऱ्या सरळ सेवे भरतीमध्ये 1 ते 2 मार्काला 100% प्रश्न विचारला जाईल. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जे खातेवाटप झालेले आहे त्याचा विस्तार तुमच्यासमोर मांडणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बघू शकता गृह खाते, गृहमंत्री, त्याच्यानंतर ऊर्जा, त्याच्यानंतर विधी आणि न्याय मंत्रालय त्यांच्याकडे गेलेले आहे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. नेक्स्ट आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बघू शकता एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खाते आणि गृहनिर्माण खाते त्यांच्याकडे गेलेले आहे. आणि महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांच्याकडे अर्थ मंत्रालय आणि राज्य उत्पादन शुल्क हे दोन खाते गेलेले आहेत. त्याच्यानंतर आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल विभागाचे खाते त्यांच्याकडे गेलेले आहे. नेक्स्ट आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा हे मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे गेलेलं आहे आणि याच्यावरती 100% प्रश्न असणारच. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघू शकता हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण मंत्रालय गेलेले आहे. नेक्स्ट आहे चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय मंत्रालय दोन खाते त्यांच्याकडे गेलेले आहेत. नेक्स्ट आहेत गिरीश महाजन साहेब यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन हे खातं गेलेले आहे. नेक्स्ट आहे गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा हे खातं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी गणेश नाईक हे वनमंत्री आहेत, वन खातं त्यांच्याकडे आहे. वनसेवक भरती आणि वनरक्षक भरती आणि म्हणजेच महाराष्ट्राचे वन विभागाच्या जेवढे पण भरती असतील सर्व गणेश नाईक यांच्याकडे राहील, हे खातं त्यांच्याकडे गेलेलं आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण हे खाते गेलेलं आहे. नेक्स्ट आहे संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी परीक्षण हे खातं गेलेलं आहे. त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे दोन्ही खाते त्यांच्याकडे गेलेले आहेत, दोन खाती. नेक्स्ट आहे मंगल प्रभात लोढा यांच्याकडे बघू शकता कौशल्य विकास आणि रोजगार हे दोन खाते त्यांच्याकडे गेलेले आहेत. नेक्स्ट आहे उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा हे खातं त्यांच्याकडे गेलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता विजय कुमार रावल यांच्याकडे विपणन आणि प्रोटोकॉल हे दोन खाते त्यांच्याकडे गेलेले आहे जयकुमार रावल यांच्याकडे. नेक्स्ट आहे पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण बदल आणि पशुसंवर्धन हे दोनही खाते पंकजा मुंडे यांच्याकडे गेलेले आहेत. नेक्स्ट आहे अतुल सावे. अतुल सावे यांच्याकडे OBC, दुग्ध व्यवसाय आणि अक्षय ऊर्जा हे तीन खाते, एकूण तीन खाते गेलेले आहेत अतुल सावे यांच्याकडे. नेक्स्ट आहे सर्वात महत्त्वाचे अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे गेलेले आहे, सर्वात IMP आहे. नेक्स्ट आहे शंभूराज देसाई. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण व स्वतंत्र सैनिक हे दोन खाते त्यांच्याकडे गेलेले आहे. एक मिनिट, इथे दोन खाते गेलेले आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे योगेश कदम यांच्याकडे गृहराज्य शहर हे खातं गेलेले आहे. नेक्स्ट आहे आशिष शेलार, माहिती व तंत्रज्ञान हे खातं त्यांच्याकडे गेलेले आहे आशिष शेलार यांच्याकडे. नेक्स्ट IMP आहे दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा, अल्पसंख्याक विकास व अवफाक हे दोन खाते, हे दोन मंत्रालय खाते दत्तात्रय भरणे यांच्याकडे गेलेले आहेत. त्याच्यानंतर ICDS भरती म्हणजेच एकात्मिक बालविकास विभाग भरती आणि महिला बालविकास विभाग भरती या दोन भरतींसाठी हे IMP ठरेल. बघू शकता आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालकल्याण मंत्रालय हे दोन खाते गेलेले आहे. एकच खातं आहे परंतु दोन नावाने प्रकाशित असते. नेक्स्ट आहे शिवेंद्र राजे भोसले. शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे गेलेलं आहे. नेक्स्ट आहे माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी मंत्री, कृषी खाते त्यांच्याकडे गेलेले आहे माणिकराव कोकाटे यांच्याकडे. नेक्स्ट आहे जयकुमार गोरे. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज हे दोन्ही महत्त्वाचे खाते त्यांच्याकडे गेलेले आहेत जयकुमार गोरे यांच्याकडे. नेक्स्ट आहे नरहरी झिरवाळ. नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन खातं त्यांच्याकडे गेलेलं बघायला भेटेल, IMP आहे. हे एक आदिवासी विकास मंत्री आहेत. नेक्स्ट आहे बघू शकता संजय सावकारे हे यांच्याकडे कापड खाते, त्यांच्याकडे कापड मंत्रालय गेलेले आहे. नेक्स्ट आहे संजय सिरसाट. संजय सिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे खाते त्यांच्याकडे आहे. नेक्स्ट आहे प्रताप सरनाईक यांच्याकडे वाहतूक खातं गेलेलं आहे. नेक्स्ट आहे भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन हे दोनही या ठिकाणी त्यांच्याकडे गेलेले आहेत. नेक्स्ट मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन हे खातं गेलेलं आहे आणि हे देखील महत्त्वाचं आहे सरळ सेवेच्या दृष्टीने.
आता नेक्स्ट आहे महत्त्वाचे नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व बंदरे विकास मंत्रालय दोन्ही त्यांच्याकडे गेलेले आहेत, म्हणजे एकच खातं दोन नावाने प्रकाशित हे त्यांच्याकडे आहे. नेक्स्ट खाते आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार मंत्रालय गेलेले आहे. नेक्स्ट आहे बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार मंत्रालय गेलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रकाश आबिटकर यांच्याकडे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय हे यांच्याकडे गेलेले आहे, प्रकाश आबिटकर यांच्याकडे. नेक्स्ट महत्त्वाचं आहे ICDS आणि महिला विकास बाल विकास विभाग भरतीमध्ये माधुरी मिसाळ, या माधुरी मिसाळ यांच्याकडे आहे सामाजिक न्याय आणि बघू शकता वैद्यकीय शिक्षण हे दोन्ही खाते त्यांच्याकडे गेलेले आहेत. नेक्स्ट आहे आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, विधी आणि न्याय हे दोन्ही खाते आशिष जयस्वाल यांच्याकडे गेलेले आहेत. नेक्स्ट आहे मेघना बोर्डीकर, हे महत्त्वाचं आहे. जेवढे पण महिला ज्या आमदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, ज्या मंत्री आहेत ते महिला बाल विकास विभाग आणि एकात्मिक बाल विकास विभागासाठी महत्त्वाचे आहे. तर मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि पाणी पुरवठा हे दोन खाते त्यांच्याकडे आहेत. नेक्स्ट आहे इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च तंत्र शिक्षण आणि आदिवासी विकास हे दोन खाते त्यांच्याकडे आहेत. नेक्स्ट आहे पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण खाते हे एक खातं त्यांच्याकडे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे महाराष्ट्र मंत्रिमंडळ रात्री स्थापित झालेले आहे आणि खातेवाटप देखील परिपूर्ण झालेली आहे. तर जो हा PDF आहे, संपूर्ण जो PDF आहे तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटेल. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.